राम राम मंडळी, आपल्या शेतीत राब राब राबून आपण पीक काढतो, पण कधी कधी रस शोषक किडी आपल्या पिकाचं अन्न रस शोषण करून पिकांना कमजोर बनवतात, मोठं नुकसान करतात. मग आपली सगळी मेहनत वाया जाते. पण आता काळजी करायची गरज नाहीये. आज मी तुम्हाला एक दमदार औषधाबद्दल सांगणार आहे. ते आपल्या पिकाला किडीपासून वाचवेल आणि आपलं उत्पन्न वाढवेल. हे बघा मंडळी, हे आहे युपीएल कंपनीचे अपाचे. नाव ऐकूनच वाटते ना की काहीतरी जबरदस्त असणार, आणि खरंच सांगतो, हे औषध आपल्या पिकासाठी अपाचे हेलिकॉप्टर सारखं काम करते, किडीचा धुवा उडवते. तर मंडळी, या अपाचे मध्ये काय आहे याची माहिती देतो. यात आहे Fipronil पंधरा टक्के आणि फ्लोनिकामाइड पंधरा टक्के डब्ल्यू जी फॉर्म मध्ये. हे दोन घटक म्हणजे किडींसाठी काळ आहे. Fipronil हे किडींच्या नसावर हल्ला करते, त्यांना लुळं पाडते आणि मग त्या मरून जातात. फ्लोनिकामाइड हे किडींना खाऊ देत नाही, त्यांची भूक मारते, मग त्या उपाशी राहून आपोआप संपून जातात. म्हणजे बघा, एकाच औषधात दोन वेगवेगळ्या पद्धतीने किडींचा नायनाट होते. आता या अपाचीचे फायदे काय हे ऐका मंडळी. आपल्या कपाशीवर, भाजीपाल्यावर येणारे रस शोषण किडी जसे की मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडे आणि पिठ्या ढेकूण यासारख्या किडींना हे अपाचे एका फटक्यात संपवते. हे औषध पिकाच्या पानामध्ये मुरते आणि पूर्ण झाडावर पसरते, त्यामुळे किडी कुठेही लपलेली असली तरी ते संपते. एकदा फवारणी केली की बऱ्याच दिवसापर्यंत किडींचा त्रास होत नाही, त्यामुळे वारंवार फवारणी करायची गरज लागत नाही. आपला वेळ आणि पैसा दोन्ही वाचतो. हे डब्ल्यू डी जी फॉर्म मध्ये असल्यामुळे पाण्यात पटकन मिसळते आणि फवारणी करायला सोपं आहे. तर मंडळी, आपल्या पिकावर किडी दिसू लागली की लगेच अपाचेची फवारणी करा. साधारणपणे एका एकरात एकशे साठ ग्राम अपाचे पुरेसे होतं. योग्य प्रमाणात पाणी घेऊन फवारणी करा. मंडळी, अशाच प्रकारच्या नवनवीन प्रॉडक्ट बद्दल माहिती लागल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.